गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आमची झाली आहे सकाळ, वाजलेत 6:15. मी सकाळची उठली आहे. अजून आमच्या इथे चाळीत कोणीच उठलेलं नाही आहे. आमच्या इथे अजून कोणी उठलेलं पण नाही आहे. मम्मी उठली, मम्मी जेवण करते आणि मी फेऱ्या मारते. तर मी फेऱ्या मारते म्हणलं माझी लेक माझ्यासोबत असली पाहिजे. मग मिंचू पण माझ्यासोबत फेऱ्या मारतोय, तिकडे बसून फेऱ्या मारते, एवढाच फरक आहे. म्हणजे 6:15 झाले, 6 वाजताच उठलोय आम्ही दोघं. मस्त शांत आणि एकदम थंड वातावरण, बरं वाटतंय फिरायला. तिला थोड्या फेऱ्या मारते आणि मग घरात जाते. हे बघा हिचं बघा, तिला खाली फिरायचंय.
राधे राधे सगळ्यांना, मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची ब्लॉगची सुरुवात सकाळीच झालेली आहे. आज परत नेहमीप्रमाणे कॉफी वगैरे घेतली. थोडं सर्दीमुळे थोडं बरं नाही वाटत आहे अजून, पण कणकणी आल्यागत होते, पण ठीक आहे, तुम्ही सगळे आहेतच काळजी करायला, चाललंच आहे, सगळ्या गोष्टी ट्रायच करतोय. आणि आता काहीतरी पितृपक्ष चालू झाल्यामुळे आपण आता केस वगैरे काय कापू शकत नाही. केस कापायची होती, दाढी करायची होती, पण आता काय करू शकत नाही. सायलीने स्ट्रिक्टली सांगितलं आहे तुम्ही करू नका. सायलीने स्ट्रिक्टली सांगितले तुम्ही काय दाढी आणि केस कापू नका. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता कॉफी वगैरे पिऊन घेऊ.
ओटे दुधन.
बोल बोल पुढे बोल.
ओटे दुधन. ओटे दुधन.
पंखा बंद करो.
पता पता लो.
अरे ऐकलं, बंद झाला आहे बघ.
चालू.
परत चालू करा सांग. मोबाईल आहे.
ओटे दुधन पता चालू चालू.
अरे कसं काय? लाईट लाईट आता लाईट.
नाही बतालो.
हां असं नाही ऐकत ती. काय बोल?
ओटे दुधन नाही बतालो.
अरे
ओटे दुधन टच. ओटे दुधन नाही चालू चालू.
अरे बापरे, गुगल हिचं पण ऐकते.
ओटे दुधन लाईट बंद.
अरे बस, अरे बिघडेल लाईट आपली. चालू कर, चालू कर.
ओटे दुधन.
लाईट चालू करो.
नाही बंद.
ए चालू कर.
ओटे दुधन बंद चालू.
काय बंद केलं?
ओटे दुधन.
लाईन बंद करतो.
असं नाही ऐकत, नीट बोल. मी काय नाही करते बघ.
ओटे दुधात तसे बंद.
साशी
तसे म्हणतो
टॉर्च नाही, लाईट लागले.
ओटे दुधात लाईन बंद.
टाइम काय, नीट बोल ना. लाईट बंद कर.
ओटे दुधात लाईन बंद.
हा अरे कसं काय ऐकते तुझं? हा बेबी.
चालू नाही बोलाय पाहिजे.
ओ ऐकलं ऐकलं.
ओटे दुधात लाईन बंद.
अरे असू दे ना चालू. अरे काय बंद करते, असू दे ना चालू,
नाही मला म्हणता नाही.
असू दे ना चालू. एसी एसी चालू कर सांग. एसी एसी बंद आहे ना आपली, एसी चालू कर सांग. सांग बोल.
ओटे दुधात चालू चालू.
अरे चालू झाली कशी काय?
मी ना ओटे दुधात म्हणते.
मग ओके गुगलने चालू होते.
ओटे दुधात ते बटन दो. आता बनवला मला.
अरे बस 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 बस.
ओटे दुधात नाही नाही मला. ओटे
No no
ओटे दुधात पत्ता बटलो.
no no no. अरे पंखा का बंद करते, गरम होईल आपल्याला.
मग येते.
अरे बघ बंद झाला.
ओटे दुधात एटी चालू चालू होतं.
अरे सगळंच चालू बंद करते. बस झालं बस.
बस.
आणि दरवाजा उघडा आहे इथे, दरवाजा उघडा आहे इकडे, खिडकी उघडी आहे, हवा नाही जाणार एसीची. मला अजून काम करायचं बाबू. बंद कर ना एसी, पंखा असू दे ना चालू. हो शपथ एवढं जोरात करायचं बाबू. तोच उघडाच आहे दरवाजा, एसी बंद कर.
ओटे दुधात नाही, ओटे दुधात पत्ता चालू चालू.
बाप रे कसं काय?
मी ऐकतोय.
एसी तर बंद करायला लाव.
नाही.
ओके गुगल एसी बंद करो.
चालू. ओटे दुधात नाही नाही नाही.
No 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 Google, no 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 Google, no no Google, no Google, no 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 no.
ओटे दुधात ओटे दुधात ओटे दुधात रेती चालू चालू.
हा ऐक. Okay Google bright light on करो.
नाही चल. ओटे दुधात नाही चालू बंद.
No Google, no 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 Google, हिचं ऐकू नको. नो नो गुगल नो, हिचं ऐकूच नको, हिचं ऐकणार नाही आता गुगल.
ओटे ओटे.
हे काय पडलं? अरे काय झालं, एवढं ऐकलं ना तिने. लाईट का बंद करते? हो तुला बघताय सगळीजण, हे बघ यात बघतायत सगळीजण, असं करतात तू. उभी राहा उभी राहा, लवकर लवकर.
लाईट बंद करून एसी लावू. अरे मला काम करायचं बाबू, मला काम करू दे ना प्लीज. अरे मला काम करू दे ना.
नाही, मला एसी पाहिजे.
ह्यांना गाईजला सांग, तुझ्या गाईजला सांग, हे बुबू कसा आहे तुझा बुबू.
ओटे तुझा मला ना एसी चालू चालू.
तुला ना एसी चालू कर, कसं करेल तो?
मला विचारते.
का कसली भीती वाटते? पडशील. काय झालं बेबी तुला?
मला भीती वाटते.
भीती वाटते कशी? बुबू बुबू कुठे आहे तुझा बुबू?
दोन्ही दोन्ही ताट.
घरी आहे. मला ना दाखवलं तुझं बुबू. अरे पडशील.
मला ओटी बता.
तर फ्रेंड्स आपलं असं चालूच राहील आणि आम्हाला वाटत राहील.
ओटे तुझं एसी चालू चालू.
अरे होय, ओके गुगल एसी बंद करो.
ओटे तुझं ओटे तुझं ओटे आला ओटे तुझं टाटा पप्पा टाटा मी तुमचा तो नाही बोलणार मग.
No Google, no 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 Google, no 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 Google, no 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 Google. का बाबू आता बस ना, किती वेळ चालू बंद केली, आता बिघडेल ती, रागवेल.
नाही मला चालू. ओटे दुधन ओटे दुधन येती ओटे दुधन आले आता मी मारीन ना.
ओके गुगल नको ऐकू हिचं प्लीज. गुगल ओके गुगल हिचं नको ऐकू प्लीज. कोणाला मारला? काकाला मारला?
ओटे दुधन
हा
ते येती चालू चालू.
अहो शपथ, तुझं ऐकतंय सगळं. कसं काय, कसं काय बाबू?
मी आता एकटा.
आता एसीत बसणार तू? हे दरवाजा खिडकी उघडी आहे, दरवाजा उघडा आहे. शांत बसशील आता, गुगलला काय बोलायचं नाही मग. हा हा
ओटे दुधन लाईट बटन दो.
अरे अंधारात का बसायचं तुला? अरे शपथ, अंधारात का बसायचं तुला?
ओटे दुधन लाईट चालू चालू. ओटे दुधन लाईट बटन दो.
अरे बच किती.
नाही मला तुम्हाला येते. ओटे दुधन लाईट चालू चालू.
अरे
ओटे दुधन बंद चालू. बंद होणार. ओटे दुधन चालू.
अरे खराब होईल बाबू, बस झालं, बस बस. नो आता, नो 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 नो.
नाही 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 मला फोन जाणत
भूत लागले ना, चल मम्माकडे जाऊ आपण. हा तर फ्रेंड्स आमचं हे ओके गुगल ओके गुगल चालूच राहील.
नाही.
आम्ही आता आमच्या बेबीला सोडतो घरी आणि हिचा आम्ही बुबू बघून येतो. कसं आहे दाखवते ना मला बुबू. चल आता आम्ही चालू बुबू बघायला.
आता मी
तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा मी आता भेटते तुम्हाला.
आज म्हणजे आता हे आले तिकडे आणि ह्यांच्याबरोबर आमचे एक कार्टून आले. बेबो हे बघा, हाय कर, हाय गाईज बोल बोल ना.
आवाज येत नाही रे मंदार.
ती आली मला भेटायला. ती आता गेली होती गावाला एक 5-6 दिवसासाठी, गणपतीच्या वेकेशनला सुट्टी होती तिला. तर त्याच्यावर काय आता मी तिकडे नसल्यामुळे तिला भेटणं होत नाही, त्यामुळे मग तिला काय करमत नाही. तिला मी आणि हे तुम्ही बघता व्हिडिओमध्ये, मी आणि हे लागतातच. ॲटलिस्ट दिवसभरात ना अर्धा तास का होईना पण तिला आम्ही लागतोच. पण मग आता तिकडे मी नसल्यामुळे हे पण जास्त करून घरात नसतात, बाहेर असतात किंवा त्यांचं काम चालू असतं एडिटिंग वगैरे, मग ते पण जास्त भेटत नाहीत तिला. तर सकाळी वाटतं रडत होती, मला काकाकडे जायचं आहे. नंतर आठवलं अरे आपल्याला काकी पण आहे, मग काकीकडे जायचं आहे म्हणून मग आता आली आहे इकडे आणि मिंचूला पण भेटायला आली आहे. आता तिला भेटते, कारण इकडे असल्यामुळे आणणं होत नाही आणि कोणी तिला घेऊन येत नाही, मग हेच आणतात कधीतरी. तर मग आता आली आहे तर भेटून घेते. मलाही तिच्याशिवाय जमत नाही म्हणा, पण ठीक आहे आता भेटून घेते तिला. बेबो हाय गाईज कर ना, बेबो हाय गाईज कर ना.
स्वतःला दाखवते हो.
ती पण, तिचा पण एक व्लॉगिंग चॅनल आहे, आम्ही लवकरच तो अनाऊन्स करू, हाय ना बेबो?
झालं बंद.
बेबो इकडे बघ, जाऊ दे मी नाही बोलत बेबोशी, जाऊ द्या हो.
बंद कर, बंद कर.
मग हाय गाईज बोल, हाय गाईज म्हण, तोंडाने बोल, सांग गाईजला माझ्याकडे पण डॉगी आहे बोल. काय आहे तुझ्याकडे?
दादी.
डॉगी आहे ना, है ना? मग तो दाखवशील ना गाईजला. <laughs> जर डेली रुटीन झाल्यागत झाले ते इंजेक्शन घेणं. आज ती म्हणजे आता तिसरा डोस आहे, आता 2 झालेत कंप्लीट, तर तिसरा करायचा आहे. तर मी विचार करते आज जाऊन यावं, म्हणजे कसं उद्या शुक्रवार असल्यामुळे बरेच दिवस झालं नॉनव्हेज खाल्लं नाही मी, तर मम्मी मच्छी वगैरे करेल, तर मग थोडीफार मदत करावी लागते. मग जेवणाचं संध्याकाळी काम असलं की एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये जाणं होत नाही दवाखान्यामध्ये, आणि दवाखान्यात गेली इंजेक्शनला की 2 तास तर जातातच जातात. तर बघू जर गेली तर मी नक्कीच सांगेन व्हिडिओमध्ये. आता किती अजून 4 राहिलेत, 4 राहिलेत. होपचं तुमच्या आशीर्वादाने, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपल्याला ह्या 6 डोसमध्ये माझं ब्लड हिमोग्लोबिन्स प्रॉपर स्टेबल होईल, बघूया. ठीक आहे, मग मी भेटते आता तुम्हाला, त्यांना चहा देते आणि मग भेटते. वाढते ह्यांना जेवायला, हे आले, यांची तब्येत ठीक नाही, माहितीच आहे तुम्हाला, 2-3 दिवस झालं. आज परत आता औषध आणलंय जाऊन, मी आणलं मग शेवटी जाऊन, आणि त्यांना म्हटले आपले या जेवून जा तुम्ही लवकरात लवकर, कारण मग गोळ्या घेतील आणि मग झोपून जातील ना. त्यांना थोडंसं गळ्याला इन्फेक्शन झालं आहे, त्याच्यामुळे ते बरं नाही वाटत ते, बाकी काय नाही. पण बघू, तरी पण नाहीच बरं वाटलं तर मग त्यांनाच दवाखान्यात न्यावं लागेल.
आणि काय आता त्यांना जेवायलाच वाढते. मम्मीने आज काय काय केलंय बघू. आज मम्मीने केले लाल माठची भाजी, चपाती भात आणि शेवग्याचं कालवण. बस, आता काय नाही. ते एकदा जेवण गेले की मग माझं सगळं टेन्शन निघून जातं. ते जेवले की मग मला एकदम बरं वाटतं, कारण त्यांचं त्याच गोष्टीचं जास्त टेन्शन आहे ना मला. बाकी काय कसे राहतात, कसे काय करतायत, कसे ह्याच्याशी काय घेणं देणं नसतं, ते राहतात. एवढं तर काय लहान नाहीत, पण एवढ्या मोठ्या माणसाला जेवण प्रॉपर पाहिजेच. आणि मग ते जेवून गेले की मग मी आनंदीच. <laughs> तर आता त्यांना जेवायला वाढते, मग ते तुम्हाला थोड्या वेळाने भेटतील.
तर फ्रेंड्स, आत्ता चालू आहे सायलीकडनं जेवण वगैरे. मी जरा लवकरच आलो कारण की मला गोळ्या वगैरे खायच्या होत्या डॉक्टरकडून. पण तुमच्यापैकी काय काय जणं आपले ब्लॉग रेग्युलर बघतायत पण लाईक करायला विसरतायत, असं करू नका. लाईक करत राहा आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट पण करत राहा, जेणेकरून आम्हाला पण मोटिवेट होईल, आम्हाला पण समजेल तुम्हाला काय बघायचं आहे, काय बघायला आवडेल किंवा आमचं काही चुकतं आहे का. तर असं करू नका. आणि बहुतेक जणांनी बेल नोटिफिकेशन केलं नाही चालू, कारण की आमचे नवीन जेव्हा व्हिडिओ अपलोड होतात तर यूट्यूब नोटिफिकेशन पाठवतं, तर बेल नोटिफिकेशन पण चालू करा, म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ दिसतच राहतील. तर ठीक आहे, हा ब्लॉग आपण इथं संपूया. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.